दक्षिण तालुक्यातील बोरामणी येथील मल्लीनाथ पटणे यांच्या पपई बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
सोलापूर जिल्ह्यात मान्सूनच्या पावसाने धुमाकूळ घातला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे राहत असलेले शेतकरी मल्लीनाथ पटणे यांचे पपई बागेचे मोठे नुकसान झाले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकरी मल्लीनाथ पटणे यांनी डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच एकरात पपईची लागवड केली होती. पाच एकरात मल्लीनाथ पटणे यांनी पाच हजार पपईंच्या रोपांची लागवड केली होती. पपईचे एक रोप साधारणतः नऊ ते दहा रुपयांपर्यंत मिळालं होतं. पाच एकरात पपई लागवड, औषध फवारणी, खत इत्यादी सर्व खर्च मिळून चार ते साडेचार लाख रुपयापर्यंत आला होता. परंतु पोटच्या मुलाप्रमाणे जपलेल्या पपईचा बाग शेतकरी मल्लीनाथ पटणे यांच्यासमोर पपईचं झाड उन्मळून पडले आहे. या अवकाळी पावसामुळे जवळपास वीस ते पंचवीस लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती शेतकरी मल्लीनाथ पटणे यांनी दिली.
मी बघा वीस डिसेंबरला पपईची लागवड केली होती. त्यावेळेस मी पाच पिंपळा परांडा इथून रोप आणलं होतं पंधरा नंबरचं व्हरायटीचं. त्यावेळेस मला साधारण नऊ रुपये दहा रुपयाला इथं म्हणजे पोच असं माझं त्यावेळेस एक पन्नास साठ हजार रुपयाचं रोपाचं पैसे आणि लागवडीला वगैरे कमीत कमी नाही म्हणलं तरी सर्वच एक तीन साडेतीन लाख रुपयाचा खर्च आहे. हे शेडनेट वगैरे मारणे वगैरे सर्वच एक चार लाखापर्यंतचा खर्च झालेला आतापर्यंत आहे. पण ह्या अवकाळी पावसाने एवढं नुकसान केलेलं आहे. माझं पपईची पूर्ण झाडं जळून जागेवर पूर्ण न नाश झालेले आहेत. आता फक्त तिथं पपईच राहिलेले आहेत, लहान लहान पानं तर एक पण दिसायला नाही येतं. एवढं नुकसान झालं आहे की झाडं उन्मळून पडत आहेत खाली. कधी एवढं पाऊस अति ह्या महिन्यात कधीच नव्हतं आणि झालेलं आहे. या पावसामुळं खूप खूप माझं नाही म्हणलं तर एक प वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान झालेलं आहे. पाच एकरचं प्लाट आहे हा. पाच एकरमध्ये साधारण चार साडेचार हजार झाडं बसले तर त्यापैकी सर्वच झाडं आता हे म्हणजे काहीच म्हणजे हाताला लागण्यासारखे नाही आहेत. कारण एवढं पाऊस अति झालेला आहे की पावसामुळं माझं खूपच नुकसान झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याचं हे दिवस खूप वाईट आहेत. याकडे जरा सरकारने पण लक्ष द्यावे असे माझी कळकळीची विनंती आहे.
मागील पंधरा ते सोळा दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात सतत अवकाळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शेती पिकांसह फळबागेचे मोठे नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतल्याने बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने तत्काळ पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी राजा सरकारकडे करत आहे.